shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एकवीस जुलै, वार रविवार आणि आज आलेली आहेत gurupornima. आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. दरवर्षी आषाढ पौर्णिमा तिथीला gurupornima ही साजरी केली जाते. या दिवशी अनेक लोक भक्तिभावाने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करतात. सोबतच बृहस्पती देवांची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की गुरुपौर्णिमेच्या दिवशी बृहस्पतींची पूजा केल्याने अनेक पुण्याची प्राप्ती होते आणि आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपली आर्थिक स्थिती जी आहे तर ती मजबूत बनते. पैशांच्या अडचणी या दूर होतात, सर्व कामे मार्गी लागतात. त्याचबरोबर जीवनातील सर्व कष्ट, संकट, दुःख दूर व्हावी आणि घरात सुख सौभाग्याचा वास निर्माण व्हावा या दिवशी साक्षात माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे. कारण या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते. तिची उपाय, उपासना, सेवा करणाऱ्यांना ती धन, धान्य, समृद्धी प्रदान करत असते. त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण करत असते. आणि म्हणूनच या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले अनेक प्रभावी उपाय केले जातात, जेणेकरून लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातला वास्तुदोष, नकारात्मकता, अडचणी नष्ट होईल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो, तर लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला त्या सेवांचं आणि उपायांचं निश्चितच फळ प्राप्त होत असतं. तर आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी कधी करायचा आहे तर संध्याकाळी सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. परंतु ज्यांना शक्य आहेत यांनी सहा ते साडेसात वाजेपर्यंत हा जो टाईम आहे तर या टाईममध्येच हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे.
कारण ही जी वेळ असते तर ही तिन्ही सांजेची वेळ असते, लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि या वेळेमध्ये आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला खूप जास्त पटीने फळ मिळत असतं. म्हणून ज्यांना शक्य आहे त्यांनी सहा ते साडेसात याच टायमिंगमध्ये हा उपाय करायचा आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी अगदी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आता हा उपाय आपल्याला घरामध्ये का करायचा आहे, तर हा उपाय आपल्या घरातली इडापिडा, नकारात्मकता, अडचणी दूर करण्यासाठी. जर आपल्या घराची प्रगती होत नसेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल तर कुटुंबाची प्रगती होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. जसे की आपल्या घरामध्ये लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतात, त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही. आपल्या घरामध्ये संतान प्राप्तीसाठी देखील अडचणी येतात, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, भांडणं होत असतात, कुटुंबामध्ये एकोपा राहत नाही, घरामध्ये सतत आजारपण असतं. एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडत असतो. आलेला पैसा हा संपूर्ण आजारपणामध्येच निघून जातो. आणि म्हणून हा उपाय जर आपण केला तर या उपायाचे अनेक फायदे आपल्या घरामध्ये होत असतात. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. यामुळे आपल्या घरात लक्ष्मी देखील टिकत असते. म्हणून तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं लागणार आहे, ज्याला आपण पंती म्हणतो, किंवा तुम्ही कापूर जाळायचं भांडं घेतलं तरी सुद्धा चालेल. यानंतर ना आपल्याला या पंतीमध्ये मूठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यावरती पाच कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला दोन अख्ख्या लवंगा, ज्याला फुलं असतात अशा दोन लवंगा तुम्हाला त्यावरती टाकायच्या आहेत. यानंतर ना थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती हातात घ्यायची आहेत. पिवळी मोहरी नसेल तर काळे तीळ घ्यायचे आहेत. यानंतर ना ही पिवळी मोहरी किंवा काळे तीळ तुम्ही घेतलेले असेल तर हे हातात घेऊन आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला सात सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवरून तुम्हाला ही पिवळी मोहरी किंवा काळे तीळ जे आहे तर ते उतरवून घ्यायचे आहेत आणि यानंतर त्या कापराच्या भांड्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. यानंतर ना हे कापूर जाळायचं भांडं आपल्याला देवघरासमोर घ्यायचं आहे आणि देवघरासमोर आपल्याला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर ना यावरती आपल्याला थोडंसं शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि याचा धूर जो आहे तर तो संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. कापूर हा तुम्ही देवघरासमोर प्रज्वलित केल्यानंतर ना ते भांडं तिथून तुम्हाला उचलायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करत आहे त्यावेळी तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्या घराचा मुख्य दरवाजा, खिडक्या या तुम्हाला उघड्या करून ठेवायच्या आहेत. असं केल्याने आपल्या घरातले इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती ही घरातून निघून जाते आणि आपल्या कुटुंबाची प्रगती ही व्हायला सुरुवात होते. कुटुंबामध्ये सुख शांती नांदत असते.
आता हे भांडं थंड झाल्यानंतरनं यामध्ये राहिलेल्या काही तांदूळ असेल, त्याचबरोबर अर्ध्या लवंग असेल तर ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला निर्माल्यमध्ये टाकायच्या आहेत किंवा एखाद्या झाडाच्या मुळांना तुम्हाला टाकून द्यायचं आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, गरिबी आणि दरिद्री ही दूर होण्यासाठी. तर तुम्हाला गुरुपौर्णिमेपासून ते पुढच्या पौर्णिमेपर्यंत तुम्हाला तुमच्या घरामध्ये दररोज तुमच्या आग्नेय दिशेला दोन कापराच्या वड्या आणि दोन लवंगा तुम्हाला जाळायला सुरुवात करायची आहे. दररोज संध्याकाळी तुम्हाला दोन लवंगा आणि दोन कापराच्या वड्या आपल्या घरामध्ये आग्नेय दिशेला जाळायच्या आहेत. यामुळे घरामध्ये आपले पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतात. आपण जे काही कष्ट मेहनत करतो त्याला यश मिळत असतं आणि आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येत असतो. घरातली गरिबी ही निघून जाते. लक्ष्मी प्राप्ती आणि धनप्राप्ती आपल्याला होत असते. तर हा एक उपाय देखील तुम्ही आज गुरुपौर्णिमेपासून पुढल्या महिन्याची पौर्णिमा येईपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तसेच जर तुमच्या घरामध्ये नवरा बायकोचं जमत नसेल, दोघांचं पटत नसेल, सतत दोघांमध्ये वाद होत असेल, एकमेकांचं बोलणं एकमेकांना पटत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आजच्या दिवशी गुलाबाच्या फुलाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. त्या गुलाबाच्या पाकळ्या तुम्हाला एका मातीच्या पंतीमध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यावरती तुम्हाला दोन कापूर आणि दोन लवंगा ठेवून तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायच्या आहेत. आणि यानंतरनं माता लक्ष्मीची जी काही तुम्हाला आरती येते तर ती आरती दोघांनी मिळून करायची आहे. आणि ज्यामध्ये आपण कापूर आणि लवंग ह्या प्रज्वलित केलेल्या आहेत तर त्या भांड्याने तुम्हाला आरती जी आहे तर ती ओवाळायची आहेत. आरती करून झाल्यानंतर न दोघांनी हात जोडून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना सुखी संसारासाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्यामध्ये जे वाद आहेत तर ते दूर व्हावे अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि तुम्ही ज्या बेडरूममध्ये झोपता तर त्या रूममध्ये तुम्हाला राधाकृष्णाचा फोटो किंवा मूर्ती जी आहे तर ती ठेवायची आहे. यामुळे बघा शंभर टक्के नवरा बायकोमध्ये होणारे वाद जे आहेत तर ते दूर होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.